फॅमिलीमध्ये?
ज्ञानेश्वर शिवाजी नवले, राहणार उर्दूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
येस.
मला मला हायपर ॲसिडिटीचा त्रास होता.
हायपर ॲसिडिटी किती दिवसापासून त्रास होता हा?
हा त्रास मला दोन तीन वर्षापासून चालूच होता, येतो जातो, वाढायच खूप वाढत चाललेला होता.
येस. आता वजन किती आहे तुमचं?
आता माझं वजन अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस किलो येतं.
येस, त्या ॲसिडिटीमुळे तुमचं वजन डाऊन झालेलं आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
हो, ॲसिडिटीमुळे मग पचनक्रियाच राहिलेली नव्हती.
येस, आता कसं वाटतं?
तर आता मला आता मला हे तुमचे प्रॉडक्ट घेऊन राहिलो मी ना, फॉर्म्युला वन, शेकमेट आणि हे अफ्रेश घेऊन राहिलो मी.
हा.
तर मला त्यांनी बरंच व्यायाम बी, वर्कआउट मी दररोज करतोय, त्याच्यामुळे जेवण बी बरं जातंय आणि ॲसिडिटीचा त्रास कमी होऊन गेलेला आहे.
येस, ॲसिडिटीचा त्रास कमी झालेला आहे.
हो.
खूप छान, अमेझिंग. आता रोज सातत्याने राहा, नक्की तुमचं डायजेस्ट प्रॉपर पद्धतीने होणार आहे.
हो हो.
कारण चांगलं खाल्लं आणि व्यायाम जर केला तर आपण नक्कीच चेंज होऊ शकतो.
आपले आपले वेलनेस हो हो माझे वेलनेस कोच मंगेश निफाडे त्यांच्या अं, मार्गदर्शनाने तुमच्या फॅमिलीशी जोडलो मी.
खूप छान, खूप छान, अमेझिंग. आणि नक्कीच हा अमेझिंग असा बदल प्रत्येकाचं आयुष्य बदलणार आहे.
हो हो छान रिझल्ट वाटलाय मला.
येस.
हो, ठीक आहे.
Yes, thank you, thank you, all the best, thank you, thank you.